नमस्कार मित्रांनो, मी रुपेश वीर पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा युनिफॉर्म घालून वगैरे बॅग वगैरे घेऊन कुठे निघाला आहे. तर मित्रांनो, ऑफकोर्स मी कॉलेजलाच निघालो आहे आणि पहाटेचे सहा वाजता घरातून निघालो आहे. रोडला चालतो आहे मित्रांनो, कारण आप कोरोना असल्यामुळे इकडे आपल्या गावात बस येऊ शकत नाही. पोमेंडी फाटा ते तळी.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away. As you Away.
Yeah, I'm about to fade away. Cause every time I wake up I feel like it's Monday. Something's going wrong with all the chemicals up in my brain. All of a sudden I don't look at anything the same way. Gotta build up of my thoughts sitting in an ashtray. I'm sorry that I'm so inconvenient, okay. Just let me be me and I'll stay out of your way. I can see the way you look at me, I'm such a disgrace. I never really asked to be brought into this place. You wanna love me? Well then baby I have a taste. All the highs and the lows, no you'll never be the same. I don't really wanna hurt you, but I can't control the pain. If you're sticking by my side, maybe we could be okay. Okay, okay, maybe you could be the change I need today. I promise that I've never felt this way. I really hope that you will choose to stay through all the pain.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away. As you fade away. As you fade away. As you fade away.
नमस्कार मित्रांनो, आता आपण आलो आहे कॉलेजला जातो आहे. शृंगारतलीच्या शृंगारतलीला आलो आहे एस टीने आणि आता आपण जातोय, चालतोय रोडने. तर त्यातपूर्वी कॉलेजच्या काही सूचना आहेत, तर त्या तुम्हाला इथे साईटला देतोय, त्या वाचा मित्रांनो, व्हिडिओ पॉज करून. तर मित्रांनो, तब्बल दहा महिन्यांनी आपण कॉलेजला येतोय. कॉलेजचा हा पहिला दिवस आहे. तर चला मित्रांनो, एंट्री करूया कॉलेजमध्ये.
कॉलेजमध्ये प्रवेश करताना आपलं तापमान तपासलं जातंय. तर मित्रांनो, हा आपला बारावी वाणिज्य ब चा वर्ग. कोरोनामुळे सोशल डिस्टन्स ठेवला जातोय. तर मित्रांनो, कॉलेज हे सकाळी आठ ते सं अकरा वाजेपर्यंत आहे आणि आता कॉलेज सुटलेलं आहे. तर आता परत आता घरी जाण्याचा प्रवास दाखवायचा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो, कॉलेजमध्ये जे येऊन शिकण्यात मजा आहे ना, ते ऑनलाईनमध्ये नाही आहे. तर चला मित्रांनो, आता आपण जातोय बस पकडायला एस टीला. नमस्कार मित्रांनो, मी आता आपण आलो आहे पोमेंडी गावामध्ये आणि आता रस्त्याला चालतो आहे, आपल्या गावाकडे जायला निघतो आहे. तर आपल्याला परतीचा प्रवास हे दाखवता आला नाही मित्रांनो, कारण आपली जी पोमेंडी एस टी आहे बस दीडची, तर ती माझी चुकली आणि मग नंतर मग मी वडापनं आलो आहे. गाड्या बदलत बदलत यावं लागलं, तेव्हा व्हिडिओ करायला जमलं नाही मित्रांनो. परत कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. परत भेटू कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. त्याचपूर्वी सबस्क्राईब करायला विसरू विसरू नका. चला, जय महाराष्ट्र.